नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
छत्रपती संभाजीनगर शहरात विविध भागात हातोड्याने हँडल लॉक तोडून दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश छावणी पोलिसांनी करून तिघे आरोपी शुभम भगुरे, दीपक नरवडे व विशाल निमसे यांना अटक केली आहे. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मुंबईतील जुहू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विजय धोत्रे आपल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सुरक्षा पोलीस टाइम्सच्या राजा शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुण्यातून अपहरण झालेली दोन वर्षांची चिमुरडी कोमल काळे हिला शोधण्यात धाराशिव जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अखिलेश सोनकर या अपहृत बालकाच्या पालकांचा शोध घेण्यात अंधेरी रेल्वे पोलिसांना आले मोठे यश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. तीन लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचे गहाळ झालेले पंधरा मोबाईल पुणे खराडी पोलिसांनी नागरिकांना केले परत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे काळेपाडळ पोलिसांनी मालकाचे रोख रक्कम चोरी करणारा चालक सलमान पठाण यास मुद्देमालासह ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. टायर दुकानातून दुचाकी वाहनांचे नवीन टायर चोरणारा चोरटा परवेज काझी यांच्या काळेपाडळ पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मिरज ग्रामीण पोलिसांनी शासनाने निर्बंधित केलेले सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपी संकेत चव्हाणच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. सांगली विश्रामबाग डीबी पथक पोलिसांनी घरफोडी करणारे आरोपी निखिल महाडिक आणि अनिकेत साबळे यांना ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. स्थानिक गुन्हे शाखा सांगली यांनी घाटनांद्रे येथील घरफोडी चोरीचा गुन्हा उघड करून तीन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. जालना जिल्ह्यातील पोलीस ठाणे घनसावंगी हद्दीतील कुंभार पिंपळगाव येथे सोन्या चांदीचे दागिने घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना जेरबंद करून सव्वा तीन किलो चांदी व चोरीस गेलेली कार जप्त करून पाच गुन्हे उघड करण्यास स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना आले मोठे यश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. जिल्हा सामान्य रुग्णालय पालघर यांच्या वतीने सोनोपंत दांडेकर महाविद्यालय पालघर येथे जिल्हास्तरीय रेड रन मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. जिल्हा परिषद पालघर येथे निपुण पालघर गुणवत्ता विकास अभियान कृती पुस्तिकेचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांना दक्षिण भारतीय सेलच्या पदाधिकाऱ्यांकडून दिली विशेष भेट. प्रतिनिधी निलिमा कदम. अंधेरी रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन लोंढे यांच्या हस्ते गृहरक्षक दलाचे श्री अल्ताफ शेख यांना सुरक्षा पोलीस टाइम्सच्या राजा शिवछत्रपती पुरस्काराने केले सन्मानित. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.